थांब थांब, माका नका लावशी, थांब थांब थांब.
तर लावताला नका, तर नवीन आहे, इकडे नाही येणार त्याने, ओपन स्पेस आहे या.
सुटी ये.
तर म्हणजे एवढी करवंद भेटलेत आणि ते इकडे पुढे पण करवंद असतात, पण झालंय असं की स्विटी इकडे यायला बघत नाही, कारण की हे खूप जरा लांब वाटतंय तिला. ती इथपर्यंत येते व्हाळाच्या अलीकडे, पलीकडे नाही यायला बघत, खूप घाबरते. आता ती झाडावर चढली, परत आता खाली उतरली आहे. गोल्डन बघा, गोल्डन फुल मस्तीखोरमध्ये आहे
ये ये.
आणि ती नाही ऐकणार, कारण की हे लांब आहे इकडची साईड आणि तशी ती यायला नाही बघत. परत तिथून बघती आहे ती.
ये ये ये.
का शर्यत लागली आहे. गोल्डनला वाटलं काय टाकून जातो, मग तो धावत तिकडनं येता. शेवटी तुझ्यामुळे आता आमका पुढे जाऊक भेटत नाही. एवढे करवंद फक्त भेटले, पुढे जायलाच ते नाही. आईची बात ऐकणार नाही.
जवळ शांत राहिली बसली बघ.
मग तसंच आहे ते, नाही तर मग ती पुढे गेल्यावर बोंब मारायला लागली मोठमोठ्या नुसती. म्हणजे काय तर तुम्ही मला टाकून जाऊ नको. चल आता मग गोल्डन तू राहा ना तिच्यासोबत जरा. गोल्डन म्हणे हो.
चल चल चल.
चला आता घरा. बघ कसा कळतं ते, चला घरात.
अरे हो.
शेवटी तू अर्ध्या वाट्यात तुला सोडतो, तिथपर्यंत जा पुढे घरी, आम्ही परत येतो इकडे. तर स्वीटीला घरी पाठवताय, ते तिकडे सोडून येत आहेत आणि आता आम्ही परत करवंदगडेला पुढे जाऊ. बरं, त्या दिवशी जे व्हिडिओ होता कूलरविषयी, तर त्याला खूप व्ह्यूज भेटले, तर त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. आणि खूप म्हणजे सबस्क्रायबर पण चांगले वाढलेत, पण काही असे ज्यांनी आमचे फारसे व्हिडिओ बघितले नसतील तर काहींचे असे कमेंट होत्या, तर त्यामध्ये असं होतं की एक कमेंट अशी होती की तुम्ही गावासाठी एक कूलर घेऊ शकत नाही का. तर पहिली गोष्ट म्हणजे कूलर जो होता तो गोल्डनसाठीच आणलेला होता, पण झालं असं होतं की गावी आल्यावरती प्रॉब्लेम यायचा, म्हणजे जास्त गरमी वगैरे व्हायची. तर आम्ही ज्यावेळी कणकवलीमध्ये राहतो त्यावेळी तिकडे काय AC आहे, त्यामुळे काय त्याचा प्रश्न नसायचा. पण गावी आल्यावरती नुसतं फॅन लावून त्याला ते नाही गरमी होत होती, त्यामुळे त्याच्यासाठी कूलर घेतला. आणि ज्या दिवशी कूलर आणला आहे त्या दिवसापासून कूलर हा गावीच आहे. आणि म्हणजे असं समजू नका की बाबा गावी आम्ही कूलर नाही केला आहे परत आम्ही घेऊन जाऊ वगैरे. तर आणि असं हे नाही आहे की गावातली माणसं आमची काही वेगळी आहेत, आमचंच घर आहे हे, फक्त आम्ही कामानिमित्त कणकवलीमध्ये राहतो. पण आमचं इकडे हा शॉर्टकट नेले, पण आमचं मन मात्र इकडे गावी असतं. अरे हे इकडून आले, मी पाठी बघते. हे स्वीटीला सोडून आलेत आता, त्यामुळे एकच सांगेन की गैरसमज करून घेऊ नका. है ना गोल्डू? ती गेली ना, तुला इथून दिसते काय पांढरी पांढरी तिथे दिसते.
तिथे जाऊन बसणार आहे, अजून आलो नाही ना लवकर तर जाणार.
तिथे वाट बघत बसणार आहे. तर हे लागले आहेत आता पुढे दोघे जण. चंप्या राहू तिकडे, काय योग नाही कसा.
नाही अजून. फक्त आता घट विसर्जन करतो आता.
आता पाणी नाहीये, पण मग नंतर असतं पाणी यामध्ये. आणि ज्यावेळी सप्ताह होतो ना त्यावेळी घट विसर्जन यामध्ये करतात. ही अशी हो, तो काय नारळ दिसते इकडे पण दिसते. तळे भरपूर आहेत ना तिकडे पण आहे. आणि एक तळी याची पण आहे, कमळ आहेत सगळी त्यामध्ये. मग एके वर्षी आम्ही व्हिडिओ केला होता, खूप आधी, आधीचा आहे तो. गोल्डन दमलाय. तर स्वीटी तिथेच बसून आहे हा, तिकडे वाट बघत असणार आहे आता आमची. त्यामुळे आम्ही पटकन इकडे करवंद काढू आणि जाऊ. गोल्डन आताच दमला. आणि आता ह्या चढाव आता आणखी होय. इकडे करवंद आहेत पण ती कच्ची आहेत आणि पाऊस काय ह्या वर्षी लय लय जास्तच लवकर पडलाय. हो, आज मळबटच आहे, अजिबात सकाळपासून ऊन नाही आहे. तर नंतर आलं तर परत नंतर दुपारनंतर पाऊस त्याचं परत सुरू होईल. हो, तुम्ही बघा पुढे जाणार आहेत का नाही, तुम्ही उगाचच ये. आणि आणखी एक कमेंट अशी होती की काय भंगार नाव आहे शिटी. तर त्यांनी असं स्पेलिंग टाईप केलेलं SHITY असं शिटी नाव, तर हे भंगार नाव वाटतं. तर पहिली गोष्ट म्हणजे आमच्या कॅटचं नाव स्वीटी आहे, SWEETY. आणि दुसऱ्यांना अशा नावांना भंगार नाव म्हणायची किंवा दुसऱ्यांना हिनवायचं, वाईट बोलायचं, म्हणजे माणसाची काय मेंटॅलिटी असते ती तुम्ही समजू शकता. तर तुम्हाला कळलं असेल की आमच्या कॅटचं नाव काय आहे ते. आणि आता इकडे थोडी करवंद भेटली आहेत, थोडीशीच आहे.
अरे पडलं बाहेर.
ते बघ दिसतंय तिथे एक दोन.
तिथे जायची साधारण तिथे.
ए पुढे नको.
चलो बस झाले. हे बघा करवंद सगळी कच्ची आहेत, पिकलीच नाहीत. ती म्हणतील आमचा काय दोष, पाऊसच लवकर आला. आपल्याला एवढीच भेटलीत पिकलेली. कच्चीच आहेत सगळी. आहेत कितीतरी इकडे. गोल्डन आमचं काय झालं तर दमला.
आभाळ भरून आलेलं आहे.
ऊन नाही आहे तेवढं, तेवढं म्हणजे काय नाहीच आहे. तर मंडळी हे सगळे असे आहे झाडी आहेत ते सगळे करवंदाचेच झाड आहेत. आणि आपलं घर तिकडे तो व्हाळ आहे त्याच्या पलीकडे आहे. आणि गोल्डन शेड बघा पुढे ना धावत धावत जातो आणि थांबतोय. आणि इथे हे एकच असं घर आहे पण ते पूर्ण बंद असतं. ह्या वर्षी आमची करवंदच राहिलेली खायची ना, थोडीशी आम्हाला भेटली बाबा. जांभळं काय नाही खाल्लीत, जांभळं नव्हती. ते हे पुढे तिकडे बघतायत करवंद आहेत का, मी इथे थांबले आहेत. नसतील तर उगाच काय जाऊन उपयोग. हे गोल्डन आलाय पाठवून. चला नाही येत ना. आज मुळबट इतकी आली आहे ना बापरे, आता गरम व्हायला लागले इकडे. आता आज काय सकाळीच पाऊस येतोय का काय होत नाहीये. पावसाला तर मजा होईल, गोल्डनची जरा फिरायला भेटेल, भिजायला मस्त. आणि इकडे खूप दव पडलाय है ना बाबू? ए बाबू, बाबू आमच्या, चला चला आता घरी चला,
चल पुढे.
चला आता घरी चला, सुटी वाट बघते चला.
पुढे काय?
ते गडग्यावरती काय पांढरं पांढरं दिसत, खय दिसत तर नाही दिसत. ते असतं काहीतरी वाट बघत बसलेला. चलो गोल्डन शेट.